राष्ट्राचा नमस्कार मी सुधा संग्रहालय मध आपलं सगळ्यांचं स्वागत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सौ पारवे यांना नगरअध्यक्ष पदाची उमेदवारी आमदार विजयसिंह हो पंडित यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तारيबाबत माहिती दिली बीडला दुसरी बारामती बनवायचं असेल तर अजितदादांवर विश्वास ठेवा विजयसिंह हो पंडितांचं बीडकरांना आव्हान आहे काँग्रेस पार्टीचा बीड नगरपालिकासाठी अधिकृत असा 52 उमेदवारासहित नगराध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार सो so, पारवे यांचा उमेदवारी अर्ज आम्ही आत्ताच या नगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं नियुक्त केलेले आमचे निरीक्षक माजी आमदार संजय भौ यांच्या सह आम्ही सर्व उमेदवारी अर्ज त्यासह ए बी फॉर्म हे आत्ताच त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे काही अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या सौ पारवे व सर्वच्या सर्व बावन उमेदवार यांना अतिशय चांगले असे सक्षम त्या ठिकाणी चारित्र्यवान त्याच्यामध्ये बीड नगरपालिकेच्या कामकाजाचा अनुभव असणारेही अशा सर्व सामाजिक समतोल असेल या सगळ्या गोष्टीचा विचार करून या राज्याचे उपमुख्यमंत्री बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली यांच्या आदेशन सूचनेन आणि आमचे प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आम्ही हे सर्व असा परिपूर्ण पॅनल या ठिकाणी त्याचा निर्देश आताच दाखल केलेला आहे हे बघा आता आम्ही प्रभागाचे जे काही उमेदवार आहेत आमचे अधिकृत याची निवड सर्व आमच्या निरीक्षकासह सर जिल्हाध्यक्ष आणि येथील सर्व शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमची टीम यांनी सगळ्यांनी चर्चा करून सगळ्यांना विचारात घेऊन याची निवड आम्ही इथं शहरात स्थानिक स्तरावर केलेली आहे परंतु नगराध्यक्ष पदाच्या ज्या काही उमेदवार आहेत जे की अनुसूचित जाती जमातीसाठी महिलासाठी हे पद आरक्षित झालेलं आहे त्या उमेदवाराच्या बाबतीत आमच्याकडं अनेक नावं हे आलेले होते ते आलेले नाव त्या ठिकाणी प्रदेश स्तरावर पक्षश्रेष्ठीकडे पाठवण्यात आले आणि त्या सर्व नावांची चाचपणी ही प्रदेश स्तरावरून पक्षश्रेष्ठी करून केली गेली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तसे सर्वच नाव हे सक्षम होते परंतु त्यातल्या त्यात एक चांगलं नाव सौ पारवे याच्यामधून निवडलं गेलं आणि त्याचीच घोषणा त्याच सूचना त्याच्या बाबतीतलं आदेश हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी भ्रमण ध्वनी मोबाईल वरून त्या ठिकाणी आम्हाला दिले जसा एक आम्ही या निवडणुकीला विकासाच्या एक अजेंड्यावर विकासाचा एक आराखडा घेऊनच आणि अजितदादा पवार साहेबांचा सा चेहरा समोर ठेवून आम्ही या निवडणुकीला या मतदार मायबापाच्या समोर जाणार आहोत बीडकरांना मी शेवटी एवढच आश्वस्त करील आमच्या सगळ्यांच्या वतीनं की आपल्याला बीडचे पालकमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री दादा आहेत पालकत्व त्यांच्याकडे आहे बीडला दुसरी बारामती म्हणून आपल्याला पाहायचं असेल तर निश्चितपणानं या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या परिपूर्ण अशा पॅनलला आपण आशीर्वाद द्यासोबत हे बघा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचबरोबर शिवसेना आणि शिवसंग्राम अशा पद्धतीनं एक आमची युतीच्या बाबतीत सर्व अंतिम बोलणी झाली आहे सगळ्या गोष्टी वाटाघाटी ह्या झालेल्या आहेत तरी सुद्धा अजून काही विषय हे निश्चितपणानं हे बोलणं व्हायचं त्याच्यामध्ये चर्चा होणं बाकी आहे पाच वाजता आम्ही पत्रकार परिषद घेतोय त्या पत्रकार परिषदेच्या बाबतीत ये युतीची निश्चितता निश्चितपणानं होऊन जाईल आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही परिषदेमध्ये आम्ही ह्या विषय मांडतो ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा